हे malai Barfi मी घरीच बनवलेलं आहे, खूप छान टेस्टी पण आहे आणि एकदम कमी साखर टाकून बनवलेलं आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. चला तर मग आपण व्हिडिओला स्टार्ट करूयात. आता मी मलाई बर्फीसाठी काय काय लागणार आहे आणि कसं बनवलं हे सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर मग बघूयात. काय असं मलाईदार बर्फी बनवण्यासाठी इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि आता हे दूध आपण पॅनमध्ये टाकून गरम करायला ठेवूयात. आता दूध टाकते मी. दुधाची क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता. इथे मी अर्धा लिटर घेतलेला आहे. थोडंसं क्रीम असायला पाहिजे दुधामध्ये, तशा प्रकारचं दूध घ्या. बघू शकता तुम्ही दुधाला छान असं उकळी आलेली आहे. दुधाला उकळी आल्यावरती ना असं सतत हलवत राहायचं आहे दूध आणि जोपर्यंत दूध अर्ध होत नाहीये तोपर्यंत आपण ह्याला हलवत राहायचं आहे. तिला मोठं ठेवायचं आहे आणि त्यानंतरच्याला आपण गॅस मध्यम आचेवरती ठेवून ह्याचं आपण दूध अर्ध होऊपर्यंत छान असं उकळून घ्यायचं आहे, आठवून घ्यायचं आहे अर्ध होईपर्यंत. आता ना इकडे मी एका दुसऱ्या वाटीमध्ये ना थोडंसं दूध काढून घेत आहे, का तर ह्याच्यामध्ये ना आता मी थोडंसं दूध गार झाल्यावरती दूध पावडर ॲड करणार आहे. तर थोडंसं दूध इथे मी साईडला काढून घेते आणि ह्याला ना आता मी गार करायला ठेवते. हलवत राहायचं आहे. आता ना इकडे हे दूध आपलं गार झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये ना मी एक छोटी वाटी दूध पावडर घेतलेली आहे. इथे बघू शकता तुम्ही, हे बघा एक छोटी वाटी आहे दूध पावडर. आता ह्याच्यामध्ये ना आपण मिक्स टाकायचं आहे दुधामध्ये आणि ह्याला ना मिक्स करून घ्यायचं आहे, एक पेस्ट तयार करून घ्यायचा आहे ह्याचा. मी दाखवते इथं बघा असं. आता इथे बघू शकता मी सगळं काय जेवढं बी दूध पावडर होतं तेवढं दुधामध्ये टाकून छान असं हलवून घेतलेलं आहे. फक्त ह्याचे गाठे नाही व्हायला पाहिजे, त्या पद्धतीने ह्याला छान असं एक पेस्ट तयार करून घ्यायचं आणि त्यानंतर हे दुधामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. आता इकडे ना आपण आधी दूध असं छान असं खालीवर करून घेऊयात. आता दूध आपलं उकळून अर्धं झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना आपण इथे बघितल्यासारखं हे आपण मिल्क पावडर टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये, दूध पावडर. तर आपण हे सगळं टाकून असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकत्र टाकायचं नाही आहे, असं आपल्याला राऊंडमध्ये टाकायचं आहे. आणि आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे दूध आठायला पाहिजे, जोपर्यंत घट्ट होत नाही ना तोपर्यंत सतत ह्याला मीडियम गॅसवरती असं सतत हलवत राहायचं आहे. आता इकडे मी एवढी इलायची घेतलेली आहे. आता हे छान असं वाटून आपण ह्याचं पावडर बनवून घेऊयात. आता इकडे मी इलायची पावडर छान असं बारीक करून घेतलेलं आहे, हे पण टाकून घेऊन आपण छान असं हलवून घेऊयात. आता ना इकडे मी बदाम टाकत आहे वरतून थोडंसं.
आता इकडे ना मी 1 चमचा साखर टाकत आहे. आता हे पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही दुधाचं बॅटर कसं आहे ते, ह्या पद्धतीचं व्हायला पाहिजे. अजून थोडंसं आपल्याला ह्याला आठवायचं आहे. आता इथे बघू शकता तुम्ही मस्त असं आपलं मलाई बर्फीचं बॅटर तयार आहे. अशा पद्धतीने असायला पाहिजे, एवढं घट्ट असायला पाहिजे आहे. आणि त्यानंतर ह्याला ना थोडंसं गार करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्याला फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचं आहे. इकडे बघू शकता तुम्ही आपलं malai Barfi तयार होणार आहे. फक्त आपल्याला थोडंसं आता ह्याला फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचं आहे. हे गार झालेलं आहे. आता इकडे मी हा डब्बा घेतलेला आहे. आता ह्याला छानपैकी मी तूप लावते. आता इकडे मी तूप घेतलेलं आहे, ह्याला तूप लावून घ्यायचं आहे असं छान. आता इकडे मी ह्याला तूप लावलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना आता मी हे पिस्ता टाकत आहे. इथे ना खाली पण पिस्ता टाकणार आहे आणि वरतून पण पिस्ता मी लावून घेणार आहे. तर आता इथे पिस्ता टाकलेला आहे. आता इकडे हे सगळं मी सारण आहे ना छान असं इथं सेट करणार आहे ह्याच्यामध्ये. आता इकडे ना मी वरतून पण थोडंसं असं हलकं तूप लावणार आहे आणि असं छान असं ह्याला राऊंड शेपमध्ये निघायला पाहिजे म्हणून मी असं थोडंसं सेट करून घेत आहे हाताने दाबून. आता इकडे ना मी वरतून पण थोडंसं पिस्ता टाकून घेणार आहे. पिस्ता टाकल्याच्या नंतर पिस्ता असं थोडंसं मी दाबून घेत आहे. आता मी ना झाकण लावून ह्याला ना 15 ते 20 किंवा अर्धा तासासाठी सेट करायला फ्रीजमध्ये ठेवणार आहे.